बाई को <laughs> <One, two, three. laughs>

तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पालन आणून ला लई घरमा छोटी केला आगे आवशे बोलला काय तरी काय पाहिजे ते बोल लागे ला तुला पावडर लाली आणू कागद आवशे विरी वाली भाजी आणू का गंव तुला पकूची लाली आणू कागं आवशे तुला न्यायाला गाडी खाणं भाऊ हर किती रड को बायकोसाठी हर तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी त्या गाडीची सोय मी आधीच केली माझी बायको

I don't want to come to And I don't want to get beaten I don't want to be beaten And I to be beaten You'll come to the street Nobody will पोटात आत पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या देवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अचला लवकर कुली मनाई केली गेली, गेली माझी